नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर LPG gas cylinder rates म्हणजे आजपासून LPG gas सिलेंडरच्या दरामध्ये बदल झालेला आहे. जाणून घ्या आजचे नवीन दर काय आहेत. त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता LPG gas cylinder rate काय आहेत, आजपासून LPG gas सिलेंडरचे दरामध्ये कशा पद्धतीने बदल झालेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, LPG gas cylinder rates. आजपासून LPG gas सिलेंडरचे दरामध्ये बदल जाणून घ्या आजचे नवीन दर. बघा, LPG gas cylinder rates या ठिकाणी आज आपण एक अशी नवीन अपडेट जाणून घेणार आहोत. तुमच्यासाठी या अपडेटमध्ये आपण पाहणार आहोत की LPG सिलेंडरचे दर हे कोणकोणत्या शहरामध्ये कसे चालू आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी LPG gas cylinder rate, आपल्याला स्वयंपाक करायचे म्हटल्यानंतर गॅस सिलेंडर हे लागतच असतो, पण काही कारणांमुळे गॅस सिलेंडरचे दर हे कमी किंवा जास्त होत राहतात. यामुळे आज आपण जाणून घेणार आहोत शहरानुसार व गावानुसार LPG गॅसचे दर काय आहेत याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खालीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. चला तर मग सिलेंडरचे दर या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, शहर आणि दर या ठिकाणी आपण पाहणार आहोत. अहमदनगर शहरासाठी दर आहे बघा LPG gas सिलेंडरचं 816.50. अकोला शहरासाठी बघा 823 हे दर आहे. अमरावती शहरासाठी 836.50 हे दर आहे. छत्रपती संभाजीनगर या शहरासाठी 811.50 हे दर आहे. भंडारा या जिल्ह्यासाठी बघा 863 हे LPG gas cylinder rate आहे. बघा, बीडसाठी बघा किती आहे, बीड या शहरासाठी दर 828.50 आहे. बुलढाणा शहरासाठी 817.50 आहे. चंद्रपूर या जिल्ह्यासाठी बघा 851.50 आहे. धुळे जिल्ह्यासाठी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर सर्व या ठिकाणी जिल्ह्याचे दर आहेत बघा 823 आहे. त्यानंतर गडचिरोली या जिल्ह्यासाठी बघा 872.50 हे दर आहे. गोंदिया या जिल्ह्यासाठी 871.50 आहे. मुंबई या शहरासाठी 802.50 आहे. हिंगोली या जिल्ह्यासाठी 828.50 आहे. जळगावसाठी बघा किती आहे दर LPG gas सिलेंडरचा 808.50 आहे. जालन्यासाठी 811.50 आहे. कोल्हापूरसाठी बघा 805.50 आहे. लातूर या शहरासाठी बघा 827.50 आहे.
मुंबई शहरासाठी 802.50 आणि नागपूर या शहरासाठी 854.50 अशा पद्धतीने या ठिकाणी शहर आणि त्यांचे दर काय आहेत, एकूणच LPG gas सिलेंडरचे रेट काय आहेत ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.